आंतरजिल्हा बदलीच्या प्रतीक्षेत असलेल्या सर्व शिक्षकांसाठी नमस्कार. आंतरजिल्हा बदलीच्या प्रतीक्षेतल्या सर्व शिक्षकांसाठी आजची ही बातमी आनंदाची ठरू शकते. बघा मित्रांनो, आंतरजिल्हा बदलीचा मेल आज कुठल्याही परिस्थितीत दुपारपर्यंत किंवा संध्याकाळपर्यंत येऊ शकतो. तर सर्वांनी आपला ईमेल ॲड्रेसवर नेहमी आज दुपारपासून चेक करत राहा. ज्या मित्रांची बदली झालेली असेल त्यांना आपली बदली झाली असा मेल येईल, अथवा ज्यांची बदली झालेली नाही त्यांना कुठल्याही प्रकारचा मेल येणार नाही. ही आंतरजिल्हा बदलीचा मेल आपल्याला 26 डिसेंबरला येणार होता, परंतु काही तांत्रिक कारणास्तव बदली प्रक्रियेत घोळ झाल्यामुळे तो घोळ आता निघालेला असून खात्रीशीर वृत्त आहे मित्रांनो, आज दुपार किंवा संध्याकाळपर्यंत आपल्याला बदलीचा मेल आलेला असेल. तरी ज्या मित्रांची बदली झाली त्या सर्व मित्रांचं अभिनंदन. ज्यांची बाकी असेल ते आता प्रतीक्षा यादीत राहतील आणि पुढच्या वर्षी त्यांचीसुद्धा बदली होऊ शकते. तरी ही आजची ही आपल्यासाठी आनंदाची बातमी आहे. सर्व मित्रांसाठी हार्दिक अभिनंदन. धन्यवाद मित्रांनो.